जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या असून 16 जानेवारीपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होणार आहे. या पार्श्वभूमीवर खालापूर तालुक्यातील सावरोली जिल्हा परिषद गटासाठी वंचित बहुजन आघाडीने राम डोंगरे यांची उमेदवारी निश्चित केली आहे. ही उमेदवारी तालुका अध्यक्ष श्री उत्तमजी वाळ यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या आढावा बैठकीत अधिकृतपणे जाहीर करण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्षांनी सांगितले की वंचित बहुजन आघाडी आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी आपले उमेदवार उभे करणार आहे. तसेच कार्यकर्त्यांनी उत्साहाने उमेदवाराला पाठिंबा देण्याचे आवाहन त्यांनी केले. या बैठकीत जिल्हाध्यक्ष दीपक भाऊ गायकवाड, तालुकाध्यक्ष उत्तम वाळ, महासचिव पंकज गायकवाड, उपाध्यक्ष प्रशांत गायकवाड, संघटक विजय गायकवाड तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
जय शिवराय. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर, युवाचे युवा नेते sujat Ambedkar यांच्या नेतृत्वामध्ये आज जिल्हा कमिटीचे अध्यक्ष, जिल्हा उत्तरचे अध्यक्ष दीपक गायकवाड जनसंपर्क कार्यालय खोपोली या ठिकाणी तालुका अंतर्गत ही आढावा बैठक आपण घेत आहोत. या आढावा बैठकीमध्ये आपण वंचित बहुजन आघाडीचे खालापूर तालुक्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जे काय उमेदवार आहेत तिथं आपण स्वबलावर किंवा युतीमध्ये पक्षाच्या आदेशानुसार आपण उमेदवार देण्याचे काम करत आहोत. आणि आज आपण या जनसंपर्क कार्यालयामध्ये आपल्या पक्षामध्ये जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांचा आपण पक्षप्रवेश सोहळा संपन्न करत आहोत. त्या निमित्ताने सर्व आलेले पक्षातील सर्व पदाधिकारी यांचं मी तालुक्याच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आणि येथील पुढील जो नियोजन आहे ते आमचे कार्यक्रमाचे अध्यक्ष दीपक गायकवाड हे करतील. जय.